आपण उपोषण मागे घ्यावे या उद्देशाने आपण घ्यावं बघावं. रंधे, सामाजिक कार्यकर्ता, मुक्तेश्वर नगर, नशिराबाद. विषय जळगाव पाटबंधारे विभाग जळगाव अंतर्गत हतनूर कालवा फुटीबाबत श्री नितीन सुरेश रंधे यांच्या उपोषणाबाबत. उपरोक्त विषयांकित प्रकरणी संदर्भीय क्रमांक एकच्या अर्जानुसार आपण जळगाव पाटबंधारे विभाग जळगाव अंतर्गत हतनूर कालवा फुटीबाबतच्या तक्रारीच्या अनुषंगाने दिनांक सतरा तीन दोन हजार पंचवीस पासून तापी पाटबंधारे विकास महामंडळ जळगाव या कार्यालयाच्या बाहेरील बाजूस उपोषणास बसलेले आहे. संदर्भीय पत्र क्रमांक दोन व तीन अन्वये आपणास उपोषणापासून परावृत्त करण्याच्या उद्देशाने पत्र देण्यात आलेले असून सदर दोनही पत्र स्वीकारण्यास आपण नकार दिलेला असून उपोषणावर ठाम आहात. आपल्या दिनांक अकरा दोन दोन हजार पंचवीसच्या निवेदनाच्या अनुषंगाने तक्रारीची त्रयस्थ चौकशी होण्याच्या दृष्टीने संदर्भीय क्रमांक चार अन्वये प्राथमिक चौकशी अधिकारी म्हणून लाभ क्षेत्र विकास प्राधिकरण जळगाव या कार्यालयाच्या कार्यकक्षेबाहेरील श्री विनोद पाटील, कार्यकारी अभियंता, जळगाव मध्यम प्रकल्प विभाग क्रमांक एक जळगाव यांची नेमणूक केलेली आहे. सदर चौकशी अधिकारी यांना चौकशी संदर्भात सर्व सहकार्य करण्याबाबत जळगाव पाटबंधारे विभागात आदेशित करण्यात आलेले आहे. त्या अनुषंगाने विषयांकित कामाबाबत व आपल्या तक्रार अर्जातील मुद्द्याच्या अनुषंगाने प्राथमिक चौकशी करून त्याबाबतचा अहवाल तीस दिवसाच्या आत सादर करण्याबाबत दक्षता घेण्यात येईल. तसेच सदर चौकशी दरम्यान वेळोवेळी आपणास बोलवण्यात येईल. तरी सदर पत्रान्वये आपणास कळवण्यात येते की आपण उपोषणापासून परावृत्त व्हावे व या कार्यालयास सहकार्य करावे. स्वाक्षरी स रा भोसले, अधीक्षक अभियंता व प्रशासक, लाभ क्षेत्र विकास प्राधिकरण, जळगाव.
तुम्ही आज जे उपोषण करत होते तेव्हापासून आज उपोषणाची सांगता झाली आहे. नेमक्या तुमच्या मागण्या काय ज्या होत्या त्या मान्य झाल्या आहेत का?
आपली मागणी अशी होती सर, आपण जशी वारंवार भांडतोय, हे माझ्या खोट्या नावाने माझे अर्ज करताय दक्षता पथकाकडे मुंबई ठाण्याला की हे चौकशी थांबवण्यात यावी. मी शंभर अर्ज करतो, त्याच्यामध्ये शंभर अर्ज करल्याच्या नंतर एकच अर्ज झाल्याच्या नंतर माझी चौकशी थांबते कशी? आता याच्यामध्ये विनोद पाटील, विनोद प्रकाश पाटील कार्यकारी अभियंता मध्यम प्रकल्प एक कार्यकारी अभियंता म्हणून यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे चौकशी म्हणून, आणि तीस दिवसाच्या ते आपल्याला चौकशीला नेणार आहे.
मग त्यामुळे तुम्ही उपोषण सोडलंय का आज?
हो, उपोषण सोडलेलं आहे.
आपणा कोणाकडून हे पत्र आलं, कोण घेऊन आलं होतं, काय?
हे भोसले साहेबांच्या कार्यालय अधीक्षक अभियंता व प्र प्रशासक लाभ क्षेत्र विकास प्राधिकरणकडून पत्र आलेलं आहे. अधिकारी म्हणून भोसले साहेब आणि त्यांचे पी ए म्हणून घेऊन आलेले टी एस महाजन.
तुमच्या मागण्या मान्य झाल्यात त्यामुळे तुम्ही आता उपोषण सोडत आहात.
तीस दिवसाच्या आत मागण्या नाही झाल्यास परत हेच या आम्ही इथं उपोषण करणार आहे परत चौकशी नाही झाल्यास.